आपल्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातनं बरेच इच्छुक फॉर्म सध्या देण्यात येत आहे मरगा आलेली होती ते गुलाबराव पाटलांच्या मेळाव्यामुळे ते मर्गावर पूर्ण झटकले गेली व प्रत्येक शिवसेने का जागी झोबेतून जागी झालेला आहे खळबळू पाच वाजेपर्यंत आम्ही फॉर्म देण्यास तयार आहे महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने इथे यायचे सिंदेटचे शिवसेनेचे फॉर्म आम्ही देत आहोत और न्या की भुसाल की जनता को मेरी एक एक ही अपील है कि परिवर्तन घडाओ मैं मुसलमान लोगों से भी अपील करता हूँ हर समाज के लोगों से अपील करता हूँ कि न्यासे फॉर्म ली जाए और आपला फॉर्म भरके आज देते दे। ज्या लोकांना आपली उमेदवारी जाहीर करायची आहे नगराध्यक्ष असो हो किंवा नगरसेवक असो त्यांनी या कार्यालयात येऊन आपले भंडे मांडून फॉर्म घेऊन जाणार भुसामध्ये काहीतरी नवीन घडू इच्छिता असे प्रत्येकांना मी आवाहन करतो की त्यांनी तात्काळ म्हणजे ऑफिस म्हणून फॉर्म घेवाय व उद्या दिवशी लगेच आम्ही त्याबद्दल विचार करणार आहे जय महाराष्ट्र मी विलासमय ज्येष्ठ शिवसैनिक मी एवढं आव्हान करतो सर्वांना इच्छुक उमेदवार जेही असतील त्यांनी आज संध्याकाळपर्यंत आमच्या ह्या ऑफिसमधून विठ्ठल रुक्मिणी संस्थेच्या या ऑफिस आहे आपलं कार्यालय केलेलं आहे येथून जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही फॉर्म घेऊन जावं व उद्यापर्यंत आम्हाला फॉर्म म्हणजे संध्याकाळपर्यंत भरून द्यावं उद्यापासून मुलाखतींना सुरुवात होत आहे तर आमचे पालकमंत्री गुलाबराव पाटील येथे येऊन गेले व त्यांनी जे आवाहन केलं तुम्ही बघितलं की भुसावळ हा शिवसेनेचा बाले किल्ला राहून चुकलेला आहे राहत आहे आताही आहे परंतु काहीतरी मध्यंतरी थोडं प्रमाणात मरगा आलेली होती ते गुलाबराव पाटलांच्या मेळाव्यामुळे ती मरगाळ पूर्ण झटकले गेली व प्रत्येक शिवसैनिक जागे झोपेतून जागी झालेला आहे खळबळून आणि प्रत्येकजण कामाला लागला आहे तरी गुलाबराव पाटलांच्या आव्हानाप्रमाणे तसेच कार्यसम्राट आमदार माननीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील व जिल्हाप्रमुख संत समाधान महाजन सर यांच्या आदेशानुसार आम्ही इथे कामाला सुरुवात केलेली आहे तरी जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही फॉर्म घेऊन जावा एवढीच मी सर्वांना विनंती करतो व परिवर्तन घडून आणावं एवढीच माझी इच्छा आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र मय जफर अली मक्सूद अलीकडे शेठ वरणगाव अल्पसंख्या जिल्हा प्रमुख मैं भुसावल की जनता को ये अपील करना चाहता हूँ कि अभी तक भारतीय जनता पार्टी के जो कार्य है वो कार्यों का ध्यान में रखते हुए और आज सिंधेगढ़ सिंधेगढ़ यानी एकनाथराव शिंदे साहब के नेतृत्व में जो काम चल रहा है गुलाबराव पाटिल साहब है हमारे दमदार आमदार है चंद्रकांत पाटिल समाधान महाजन सर इनके नेतृत्व में हम काम कर रहे हैं हम देख रहे हैं अस्सी टक्के समाज कारण है और बीस टक्के राजकारण करते हैं और यहाँ की भूसावल की जनता को मेरी एक, एक ही अपील है कि परिवर्तन घड़ाओ और यहाँ जो विठल मंदिर के कार्यालय के अंदर जो फार्म मिल रहे हैं हर समाज के लोगों ने ले जाना मुस्लिम लोगों ने भी बढ़ चढ़ के आगे आना चाहिए ये काम के लिए मैं मुसलमान लोगों से भी अपील करता हूँ हर समाज के लोगों से अपील करता हूँ कि यहाँ से फार्म ले जाए और अपना फार्म भर के आज दे दें गुलाबराव पाटिल व चंद्रकांत पाटिल आमदार साहेब महाजन सर जिलाध्यक्ष व हमसे सर्व पक्षे वरिष्ठ कार्यकर्ते आदेशानुसार भुसाळ शहरामध्ये विठ्ठल मंदिर वाटामध्ये पक्षाचे कार्यालय उघडलेले आहे तिथून पक्षाचे फांब विक्री सुरू आहे देणे सुरू आहे तरी ज्या ज्या आमच्याकडे भरपूर फांब वाटले गेलेले आहे तरुण तरुण मुलांना व मुलींना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या माध्यमातून ज्या लोकांना आपली उमेदवारी जाहीर करायची आहे नगराध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो त्यांनी या कार्यालयातून आपले भं मांडून फार्म घेऊन जा रे उद्यापासून आमची पक्षाच्या निरीक्षकांची तो मुलाखत मुलाखत सुरू होणार आहे तो भुसावळ शहरामध्ये मेळावा फार जोरदार हा गाजलेला होता त्यानंतर राजकारणामध्ये सुद्धा चांगलेच त्या ठिकाणी समाज भुया उसर गेल्या होत्या आणि त्या पाहता आता या ठिकाणी किती उमेदवारांची इच्छुकांचे फोन आपल्यापर्यंत आलेले आहे काय सांगाल सरासरी प्रत्येक वार्डामधून आमच्याकडे दोन तीन दोन दोन चार चार किंवा आठ आठ दहा दहा लोकांचे फोन येत आहे व शिंदे गटामध्ये अनेक लोक आता प्रवेश घेण्याच्या तयारीमध्ये आहे हो हर वार्डामध्ये आमच्याकडे शंभर दोन दोनशे लोकांच्या यादे येत या आहे की आम्ही पक्षात प्रवेश करायला तयार आहे त्या माध्यमातून पक्षाचं काम जोरदार सुरू आहे जय महाराष्ट्र मी पवन नाले प्रसाद शहर प्रमुख आजचे पेस करून घ्यायचं कारण असं आहे की आमचे मंत्री साहेब पालकमंत्री साहेब गुलाबराव पाटील साहेब चंद्रकांम भाऊ पाटील आमदार साहेब व जिल्हाभंग सहभाम महाजन साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही भुसाळ सावर्थी निवडणूक भुसाळ नगरपालिकेतील लढू इच्छितो आहे पक्षातर्फे तर आम्ही सगळ्या भुसाळच्या तमाम जनतेला जे इच्छुक उमेदवार आहे जे दहाईचे कार्यकर्ते जे एकनाथ साहेबांच्या कार्यावरती आणि गुलाबाई साहेबांच्या का विचार प्रणाली प्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेने विश्वास ठेवत आहे आणि जे भुसाळ नगरपालिकेत काहीतरी म्हणजे भुसाळ नगरपालिकेत परिवर्तन करण्याच्या इच्छेमध्ये तर त्यांनी अशा प्रत्येक तमाम शिवसैनिकांनी कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो ते भुसाळमध्ये विठ्ठम वाढमध्ये लहान छोटा हनुमान मंदिर सुधारी खाली आमचं मध्यवर्ती कार्यालय खोललेलं आहे तिथं मी इच्छुक उमेदवाराचे अर्ज वाटप करत आहे तर तमाम भुसाळच्या जवान मुलांना नवजान जे भुसाळमध्ये काहीतरी नवीन घडू इच्छिता अशा प्रत्येकांना मी आवाहन करतो की त्यांनी तात्काळ म्हणजे ऑफिसमधून फॉर्म घेऊ आहे व उद्या दिवशी लगेच आम्ही त्याबद्दल विचार करणार पक्षाचे उमेदवार यांना सूचना देत आहेत की ज्यांना जन, ज्यांना फॉर्म घ्यायचा आहे त्यांनी इथे उद्या यायचं आहे पाच वाजेपर्यंत आम्ही फॉर्म देण्यास तयार आहे महिला आणि पुरुषांनी मोठ्या संख्येने इथे यायचे सिंधेगडचे शिवसेनेचे फॉर्म आम्ही देत आहोत नमस्कार माझं नाव दीपाली बराटे शिवसेना शहर प्रमुख माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील आपले माननीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील त्यानंतर जिल्हाध्यक्ष समाधानजी महाजन सर यांच्या आदेशानुसार आपल्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातनं बरेच इच्छुक फॉर्म सध्या देण्यात येत आहे तरी मी बऱ्याच महिलांना आव्हान करते बऱ्याच महिलांना आणि आपल्या जेव्हा मुलांना सांगू इच्छिते की सगळ्यांनी हे फॉर्म इथे येऊन घेऊन जावे आणि मोठ्या संख्येने इथं सहभागी व्हावे मराठो का अंत नहीं मुगलों के की शुरुआत है right now and press the bell icon never miss an update